बघा, चौरसाची बाजू दहा टक्क्यांनी वाढवल्यास चौरसाचं क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल असा प्रश्न. या प्रश्नासाठी लेकरांनो माझ्याकडे शॉर्ट ट्रिक्स वगैरे काही नाही, मात्र हा प्रश्न सोडवायचा कसा? एक मूळ मूळचा चौरस आणि बाजू दहा टक्के वाढवून तयार झालेला झालेला चौरस. लक्ष द्या, एक मूळचा चौरस आहे लेकरांनो. उदाहरणार्थ आपण या मूळच्या चौरसाची बाजू दहा समजू. चौरसाच्या सर्व बाजू लेकरांनो सारख्या असतात. दहा सेंटीमीटर मूळच्या चौरसाची बाजू आहे. मग या चौरसाचं क्षेत्रफळ काढा. चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू. बाजू आहे दहा म्हणून दहाचा वर्ग करा, शंभर काय चौ सेमी. हे या मूळच्या चौरसाचं क्षेत्रफळ आलं. आता गणित म्हणते की चौरसाची बाजू, या चौरसाची बाजू दहा टक्क्यानं वाढवली. लक्ष द्या, तर नवीन तयार होणाऱ्या चौरसाचं क्षेत्रफळ किती? बाजू दहा टक्के वाढवली म्हणजे काय? बाजूमध्ये दहा टक्के वाढ म्हणजे किती वाढली बाजू सर? मूळच्या चौरसाची बाजू दहा, हिच्यामध्ये दहा टक्के वाढ म्हणजे दहा छेदस्थानी शंभर. ही वाढ अशा पद्धतीनं दाखवा. दहो दहो शंभर आणि दहाला दहा कटले. या सर्व प्रोसेस प्रोसेसमधून एक हे उत्तर मिळालं. म्हणजे पूर्वीची बाजू पूर्वीची बाजू पूर्वीची बाजू दहा सेंटीमीटर होती, दहा टक्के वाढीनं त्यात एक सेंटीमीटरची भर पडली, म्हणजे या नवीन, लक्ष द्या, म्हणजे या नवीन चौरसाची बाजू आता किती होणार हो? अकरा सेंटीमीटर. चौरसाच्या सर्व बाजू ह्या सारख्या असतात. आता बाजू होणार अकरा सेंटीमीटर. लक्ष द्या. आणि चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय? तर बाजूचा वर्ग. नवीन चौरसाची बाजू अकरा, अकराचा वर्ग एकशे एकवीस चौरस सेंटीमीटर. बघ, चौरसाची बाजू दहा टक्क्याने वाढवल्यास चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल? पूर्वीच्या चौरसाचं क्षेत्रफळ शंभर चौरस सेंटीमीटर होतं. बाजू दहा टक्के वाढवून क्षेत्रफळामध्ये झालेला बदल क्षेत्रफळ एकशे एकवीस चौरस सेंटीमीटर झालं. क्षेत्रफळ किती वाढलं? टक्केवारी, शतमान, शेकडेवारी या घटकावरील उदाहरणं सोडवत असताना आम्ही शंभर ही संख्या गृहीत धरत असतो. आता क्षेत्रफळामध्ये झालेली वाढ किती? एकवीस न, म्हणून एकवीस टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. या प्रश्नाचं उत्तर एकवीस टक्के कसं आलं लक्षात आलं का? शंभर पूर्वीच्या चौरसाचं क्षेत्रफळ एकशे एकवीस नंतरच्या म्हणजे दहा टक्के बाजू वाढवून तयार झालेल्या चौरसाचं क्षेत्रफळ एकशे एकवीस चौरस सेमी. वाढ किती झाली? शंभरावर एकवीसची, म्हणून एकवीस टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.